लय बेमानी करतात, जिथं खातं तिथंच हागत आहे ते, त्याचं काही खरं नाही. ते फडणवीस साहेबांनी मंत्रिपद दिलं, त्यांच्यासाठी मध्ये वचवच केली त्यांनी, त्यांना बी चारशे पारचा नारा नामकन तमकन काही बोलायला लागलं कुंकडे बी. ते शिवसेनेने मोठं केलं, जिथं खाल्लं तिथंच हागत होते. लय बेमानी. त्याच्या नरड्यात किती हात घाला तुम्ही कोरडात निघणार, त्याला किती द्या, ते कोणाचंच नाही. ते फक्त स्वतःचं घर कसं भरत, त्या तेलगी घोटाळ्यापासून आत्तापर्यंतचे घोटाळे केलेले, त्यांचं घर कसं भरत, महाराष्ट्र सदन असे लय येत. माझ्याकडे तर लय गाबाळ आलेलं आहे त्याचं. बेमान माणूस, अति बेमान माणूस, याच्यासारखा ना खरंच माणूस जन्मू नये. घातकी हो, अति घातकी, याच्यासारखा घातकी माणूस खरंच पृथ्वीतलावर नसेल, इतका घातकी. लय बेमानी करतात, जिथं खातं तिथंच हागत आहे ते, त्याचं काही खरं नाही. ते फडणवीस साहेबांनी मंत्रिपद दिलं, त्यांच्यासाठी मध्ये वचवच केली त्यांनी, त्यांना बी चारशे पारचा नारा नामकन तमकन काही बोलायला लागलं कुंकडे बी. ते शिवसेनेने मोठं केलं, जिथं खाल्लं तिथंच हागत होते. लय बेमानी. त्याच्या नरड्यात किती हात घाला तुम्ही कोरडात निघणार, त्याला किती द्या, ते कोणाचंच नाही. ते फक्त स्वतःचं घर कसं भरत, त्या तेलगी घोटाळ्यापासून आत्तापर्यंतचे घोटाळे केलेले, त्यांचं घर कसं भरत, महाराष्ट्र सदन असे लय येत. माझ्याकडे तर लय गाबाळ आलेलं आहे त्याचं. ते फक्त स्वतःचं बघतो, स्वतःच्या घरच्याला खुर्च्या त्याला खुर्च्या एवढं पाहिजे, बाकी जातीचा उपयोग करायचा. ते काय ढकलू शकत नाही पुढं आणि काय ते आमचं टाळाटाळी करू शकत नाही. त्यांनी इथून पाठीमागे शिवसेना संपली, शरद पवार साहेबाचा पक्ष संपला, त्यांनी त्या अजित पवारांचा संपिलं, शिंदे साहेबावर बी आता काही नेत्यांना मारायला लावलंय त्यांनी त्या Chhagan भुजबळनं. एकनाथ शिंदेला जातीवादी म्हण, जातीवादी म्हण, मग ते भाषणात जातीवादी म्हणणार. हे सगळं कारस्थान फक्त Chhagan भुजबळचं, हे बाकीच्यांना दोष नाही. अति बेमान माणूस, अति बेमान माणूस, याच्यासारखा ना खरंच माणूस जन्मू नये कोणत्याच समाजात. इतके वादळ लावून देणारा, इतके काड्या लावून देणारा, इतकं वातावरण दूषित केलं त्याने या राज्यातलं की प्रचंड. तलवारीच्या भाषा काय केली, इथं अंबडला आला, इथं म्हणतो कोयत्याने एका एकाला भाषण वाटून देतो. मग त्यांनी म्हणायचं कोयत्याने हातापाय तोडीत असतो. त्यांनी पुण्याला जायचं, पुण्याला गेल्यावर म्हणतो गांजलेल्या तलवारी घासून ठेवा, आपल्याला अवकात दाखायची. काय अवकात दाखवतो तू, अवकात दाखायची. परत आता त्यांच्या सोबत खा काम करणाऱ्या नेत्यांना त्यांनी सांगितलं Chhagan भुजबळनं तुम्ही असं बोला, मग त्यांनी सांगायचं मुंबईतल्या आमच्या लोकांकडे कुकऱ्या आहेत, तलवारी आहेत, काय कत्ते आहेत आमच्याकडे. <laughs> काय सांगता तलवारी कुकऱ्या ना आम्हाला.
बघू तर जवळ आता Chhagan Bhujbal तुम्हाला सांगतो, मला बघू जवळ सहन होतो तोवर Chhagan Bhujbal दंगल घालायची ही याचा डाव आहे. की सामान्य लोक का समजून घेत नाहीत मला हे नाही कळत, परंतु ते त्यांचा प्रश्न आता समजून घ्यायचं का नाही घ्यायचं आमचं सांगणं का आम्ही बघू त्याला नाविलाज. आता Chhagan Bhujbal आता गोड बोलून दंगली करायच्या दिसतात. आता तो जातोय सांगतोय शांतता राहिली पाहिजे, अमकं झालं पाहिजे. मग इथून मागं नीट वागायचं, काय शेण खाल्लं रे, तिथून मागं नीट राहायचं ना. आता सगळं वासुदेव करून ठेवला इकडं गावागावात खेड्या खेड्यात धनगर बांधवांचं मराठ्यांचं काय नसून वैर लावलंय, नाराजी भांडणं लावली, तिकडे मोकळा झाला. ज्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही धनगर बांधवाच्या, त्यांना पुढे घेतो. लढ ना त्यांच्या आरक्षणासाठी, लढ ना, म्हण ना एसटीतून आरक्षण मिळालं पाहिजे. सामान्य धनगरांना कळालंय आता आपल्याला जर एसटीतून आरक्षण मिळालं तर सगळ्या सुविधा मिळतील, जास्तीच्या सुविधा मिळतील, आपले लोक जास्तीच्या नोकऱ्याला लागतील, आपले पोरं जास्तीचे शिक्षण घेतील. त्यामुळे जास्तीच्या सुविधा मिळण्यासाठी एसटीतून आरक्षण पाहिजे. ते नाही म्हणत ह्यो, ह्यो तिसरंच सांगणार. इतका म्हणजे ना घातकी ह्यो, अति घातकी, याच्यासारखा घातकी माणूस खरंच पृथ्वीतलावर नसेल, इतका घातकी. विनाकारण वैर लावून देतं, भांडण लावून देतो ओबीसीचे, सामान्य ओबीसीचे मराठ्या. तुला काय होतं Chhagan Bhujbal, तू घरी बसशील. ते सामान्य धनगर बांधव, सामान्य मुस्लिम बांधव, सामान्य बौद्ध बांधव, सामान्य ओबीसी बांधव यांच्यात वैर लावशील, यांच्यात भांडणं लावशील, जे आम्हाला भोगावं लागतं, तू घरात झोपशील. याचं कुणीच ऐकायला तयार नाही. आता धनगर बांधवाच्या लक्षात आलं हे राजकारणी.